खरं तर तुम्ही नेमकी पूरग्रस्त भागाची किंवा त्या लोकांच्या जखमेवर मीठ चोळायला आलात का त्यांना मदत करायला आलात का तुम्ही एखाद्या कंपनीची कुठली एखादी मूल्यमापन मूल्यमापन करायला आला तुम्ही की एखाद्या महिलेला जर तुम्ही खाल्ल्या पातळीवर जाऊन जर विचारित असाल की तुम्हाला मुलं बाळ किती येतं, तुम्हाला दोनच का नाही, तर आज बांधावर चालला, शेतामध्ये जाऊन पाण्यात उभा राहायला लागला, हे नाटकं बंद करा. तर एखाद्या राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना आणि एका संविधानिक मोठ्या पदावर असणाऱ्या व्यक्तीने जर असं लज्जास्पद बोलणं, खरं तर तुम्ही नेमकी पूरग्रस्त भागाची किंवा त्या लोकांच्या जखमेवर मीठ चोळायला आलात का त्यांना मदत करायला आलात का तुम्ही एखाद्या कंपनीची कुठली एखादी मूल्यमापन मूल्यमापन करायला आला तुम्ही की एखाद्या महिलेला जर तुम्ही खाल्ल्या पातळीवर जाऊन जर विचारित असाल की तुम्हाला मुलं बाळ किती येतं, तुम्हाला दोनच का नाही, तर हे म्हणजे परिस्थिती कश किती भयानक आहे. खरं तर लाज लज्जास्पद गोष्ट आहे. आम्ही या अजित पवारांच्या वक्तव्याचा मी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं निषेध करतो. आणि तुम्ही जी आज बांधावर चाललात ही नौटंकी करायला लागलात, जी शेतकऱ्याला मदतीची आज बांधावर चालला, शेतामध्ये जाऊन पाण्यात उभा राहायला लागला, हे नाटकं बंद करा. तुम्हाला सगळ्या महाराष्ट्रानं बघितली मराठवाड्याची परिस्थिती कशा पद्धतीनं वाटोळ झालेले, सगळे पिकं उद्ध्वस्त झालेले आहेत. तुम्ही प्रत्यक्ष शेतकऱ्याला काय मदत करणार आहोत याचा विचार करून मंत्रिमंडळामध्ये तात्काळ हेक्टरी पन्नास हजार रुपयाचं अनुदान द्यावं शेतकऱ्याला. दुसरं, ज्या शेतकऱ्याचे गुरंढोरं वाहून गेलेले आहेत, जे शेतकरी कुटुंब मयत झालेले आहे, अशा मयत कुटुंबाला पंचवीस हजार रुपये तुम्ही द्या, पंचवीस लाख रुपये द्या, पंचवीस हजार रुपये हेक्टरी ते जे त्यांचं धन वाया गेलंय, समजा पशुधन गेलंय, त्याचे मूल्यांकन करून त्याला देखील तुम्ही मदत केली पाहिजे. आणि तुम्ही भलते सलते जर प्रश्न असे विचारणार असाल की एखाद्या महिलेला विचारणार असाल तुम्ही की तुला मुलं बाळ किती, तर लव्ह मॅरेज झालंय का, तर हे खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणामधलं हे वेगळा दिवस आम्हाला आज पाहायला मिळतोय. खरं तर पाठीमागं जर राज्याच्या जर गेलं तर मागं पूर्वी नेत्यांचा इतिहास किती वैचारिक होता आणि आज जर ही सगळी महाराष्ट्राची वैचारिक पातळी ढासळलेली बघितली तर खरं तर या गोष्टीचा आम्ही धिक्कार करतो. नांदेडला ऑफिस फोडलंय म्हणजे ह्याचा अर्थ उद्रेक व्हायला लागलेला आहे. खरं तर अनेक वक्त्यांनी नेत्यांनी महाराष्ट्रातल्या बरेच सांगितलंय की भारताचा नेपाळ होईल. खरं तर शेतकऱ्याच्या लेकरांनी आता रुमणं हातात घेतलेलं आहे. एक नांदेडचं नाही तर अनेक ऑफिस फुटते. फक्त पुढारीले आणि अधिकाऱ्याला फक्त बघा म्हणावं का तर ही चाललेली परिस्थिती राज्यामध्ये चांगली चाललेली नाही, सगळे अराजकतेच्या दिशेनं चाललेलं आहे. हे फक्त अधिकारी आणि पुढाऱ्याचं चांगलं आहे. सध्या सर्वसामान्य माणूस या महाराष्ट्रामधला घायकुतीला आलेला आहे. आर्थिक परिस्थिती कमकुवत झाल्यामुळे लोक सैरावैरा झालेले आहेत, लोकांना दिशा राहिली नाही काय करावं. त्याच्यामुळं या आज कृषी कार्यालय तिची फोडलंय, ती खरं कृषी विमा कंपनीचं जे कार्यालय फेडलंय फोडलंय, हे खरं तर हे उद्रेक म्हणावं लागेल, आज एवढंच म्हणता येईल.
तर या सरकारला इथल्या शेतकऱ्याशी, कष्टकऱ्याशी, सामान्याशी काही देणं घेणं उरलेलं नाही. हे सगळं चालू आहे, फक्त हे फोटो सेशन चालू आहे. आणि या खऱ्या अर्थानं पूरग्रस्त भागाची फक्त पाहणी करण्याचे देखावे या ठिकाणी चालू आहेत, याची स्पर्धा लागली, परंतु प्रत्यक्षदर्शी कुठलीही एक रुपयाचीही देखील मदत आज शेतकऱ्याला मिळाली नाही. आणि यामुळं आपण पाहतो आहोत, परवा दिवशी बीड बीड जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली. हे आत्महत्याचं सत्र या भविष्यात अजून वाढतं की काय अशी शंका शेतकऱ्याच्या पोराच्या मनात निर्माण होऊ लागलेली. खरं तर एखाद्या महिलेला लज्जित करण्याच्या किंवा तिच्या सभ्यतेला बाधा आणण्याचा कुठलाही हेतू बाळगून बोलणं हे खरं तर विनयभंग आहे. मला प्रथमतः या ठिकाणी आपल्या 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 माध्यमातून विनंती करायची की या अजितदादावर तीनशे चोपन्नचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. महाराष्ट्र हा खरं तर फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, जिजाऊंचा महाराष्ट्र, सावित्रीचा महाराष्ट्र म्हणून त्या ठिकाणी आपण बोलत असतो, पण अशा ठिकाणी जर एखादा संवैधानिक पदावर बसलेला व्यक्ती जर अशा पद्धतीचं वर्तन करत असेल, आमच्या महिलेचा अवमान करत असेल, तिचा जर विनयभंग करत असेल, तर अशा व्यक्तीवर गुन्हा दाखल करून खऱ्या अर्थानं त्यांनी संवैधानिक पदावर न राहता त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री पदाचा तत्काळ राजीनामा द्यावा अशी मी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने मागणी करतो.